नमस्कार सर्वांना, Rashika'sMix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पिठलं, तेही मस्त असं मसालेदार पिठलं बनवणार आहे. कांद्याची पात टाकून बनवणार आहे. सगळेजण पिठलं म्हटलं तर पिठलं साधंच बनवतात, पण मी ही कांद्याची पात टाकून बनवणार आहे. तर ती कशी बनवते मी ते आपण बघूया. तर हे चण्याचं पीठ मी थोडंसं पाणी टाकून हे असं सगळं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी लसूण थोडासा असा चेचला आहे तो, आणि कढीपत्ता, कांदा आणि थोडं फोडणीसाठी जिरं टाकणार आहे मी. आणि मसाले काय टाकणार आहे ते आपण बघूया. आता हे बघा, कढई गरम करायला ठेवली आहे. कढई आता गरम करायला ठेवली, तेल टाकलंय आणि तेलसुद्धा आता आपलं चांगलं गरम झालंय. आता मी त्यात टाकते जिरं, त्यानंतर टाकूया लसूण. लसूण थोडा हलकासा कलर चेंज झाला लसूणचा की त्यानंतर आपण टाकूया कांदा. कांदा चांगला आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा काही एकदम जगभरातले मसाले आपल्याला टाकायचे नाहीयेत. त्याला मोजकंच फक्त मी टाकणार आहे मिरची पावडर थोडीशी आणि हळद, आणि कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर फक्त मिरची पावडर टाकली तरी चालेल. आता मी टाकते हळद, मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर नाही टाकली, ही मी तिखटवाली मिरची पावडर टाकली, आणि कांदा लसूण मसाला.
ते चांगलं परतून घेऊया. कढीपत्ता, एकदम वेगळ्या पद्धतीने पण एकदम टेस्टी लागते ही. ही जास्त करून माझ्या माहेरी म्हणजे गावी बनवली जाते. गावाला हा पदार्थ जास्त होतो. पिठलं असं साधं बनवत नाही तर कांद्याची पात टाकूनच बनवतात. आता मी त्यात टाकते ही कांद्याची पात. ही पात आणि जे कांदा असतो त्याला तो दोन्ही मिळून टाका किंवा फक्त कांद्याची पात वरची टाकली हिरवी तरी चालेल. थोडंसं अजून पाणी टाकणार आहे मी त्यात. आपल्याला हे पातळ बनवायचं आहे की आपण ते भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. असं एकदा ट्राय करा. हे बघा, हे चांगलं आता आपल्याला जोपर्यंत ते एकदम घट्ट थोडंसं होत नाही, एकदम पण घट्ट करायचं नाहीये, थोडंसं पातळ ठेवणार आहे मी. आता यात टाकूया आपण चवीनुसार मीठ. हे बघा, हे हळूहळू आता घट्ट होत चाललेलं आहे. यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. हे एक एक मिनिटाला आपल्याला हे असं हलवत राहायचं की जेणेकरून ते आपण चण्याचं पीठ टाकलंय त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत.
आता हे बघा, बेसन पीठ म्हटलं की ते थोडंसं घट्ट होतच जातं, कितीही आपण पाणी टाकलं त्यात तरी. हे असं हलवत राहिल्याने काय होतं, त्यात गुठळ्या होत नाही. आणि कांद्याची पात टाकली तर ती आपल्याला शिजवायची गरज नाहीये, ती अशीच छान लागते. तर आपलं हे पिठलं रेडीच होत आहे. थोडंसं असं चमच्याने हलवतच राहायचं आहे ते. आता मी त्यात टाकते कोथिंबीर. कोथिंबीर टाकली आहे मी त्यात आणि पुन्हा एकदा चांगला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे पिठलं आता रेडी झालेलं आहे. काही वेळ लागत नाही, पटकन झटकेपट होऊन जातं. हे बघा, मस्त असं हे किती सुंदर झालंय. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा, गरमागरम वाफळतं असं मस्त असं पिठलं हे रेडी झालेलं आहे. कांद्याची पात टाकून बनवलेलं आहे. आणि असं हे टेस्टी पिठलं तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसं बनतंय. नक्कीच तुम्हाला आवडेल. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.